तर देवेंद्रजी किती संवेदनशील आहेत की त्यांनी सांगितलं, अरे हल्ली सर्वसामान्य माणूस पण गाडी घेतो, उद्या येणाऱ्या वीस पंचवीस वर्षात प्रत्येकाची क्षमता गाडीची असणार, आपण पुढचा विचार केला पाहिजे. आणि अधिकाऱ्यांना कन्व्हिन्स केलं की आपण प्रत्येकाला पार्किंग दिली पाहिजे, त्याच्यासाठी वाढीव एफ एस आय किंवा जे काय लागेल ते शासन म्हणून करू. खरं म्हणजे अभ्युदयनगरवासियांसाठी स्वप्न आहे की आज दोनशे आठ स्क्वेअर फीटच्या घरात राहणाऱ्या अभ्युदयनगरमधील रहिवासी सहाशे पस्तीस मिनिमम, म्हणजे जो लॉकिंग पिरियड मिनिममचा दिला आहे तो सहाशे पस्तीस आहे, त्याच्यावर टेंडरमध्ये कितीही देऊ शकतो आपण, अशा प्रकारची जागा देण्याचा निर्णय झालेला आहे. अडीच वर्षाच्या उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा सरकार होतं तेव्हा हा प्रस्ताव सी एन डीचा उद्धव ठाकरेंकडे शासनाकडे प्रलंबित होता. सातशे चाळीसची शिफारस करून त्या ठिकाणी सरकारकडे हा विषय गेला होता. अडीच वर्षात उद्धवजी ठाकरे साहेबांनी ती फाईलला स्पर्श केला नाही. क्रांतिकारी निर्णय सर्वसामान्य मराठी माणसांच्या जीवनात एक वेगळा आनंद, कारण घर हा जिव्हाळ्याचा विषय. आयुष्यात माझं चांगलं मुंबईत घर असावं याच्यापेक्षा दुसरं स्वप्न सर्वसामान्य मराठी माणसाचं नसतं, ते पूर्ण होणार आहे. केवळ आशेचा किरण नाही, तर देवेंद्रजींनी आठ दिवसात सगळी प्रोसेस पूर्ण करा अशा प्रकारचे हाऊसिंग डिपार्टमेंटला आदेश या संदर्भातले दिलेले आहेत.
गेल्या पंचवीस वर्षापासून रखडलेला अभ्युदय नगरच्या पुनर्विकासाचा प्रश्न अखेर मार्गी लागलेला आहे. इथल्या रहिवाशांना सहाशे पस्तीस चौरस फुटांचं घर देण्याचा एक महत्त्वाचा निर्णय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. या सगळ्या प्रश्नासाठी भाजपचे विधान परिषदेतील गटनेते आमदार pravin darekar सातत्याने पाठपुरावा करत आहेत. आज pravin darekar स्वतः आपल्यासोबत आहेत. प्रवीण भाऊ, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
अभ्युदय नगरच्या पुनर्विकासाचा प्रश्न सोडवण्यासाठी उपमुख्यमंत्र्यांनी काल एक बैठक घेतली, त्याला तुम्ही शिष्टमंडळासह उपस्थित होता. नेमकं या बैठकीत काय घडलं?
मला वाटतं एक मुंबईच्या हाऊसिंग सेक्टरमध्ये क्रांतिकारी अशा प्रकारचा निर्णय देवेंद्र फडणवीस साहेबांनी अभ्युदयनगरच्या विकासासंदर्भात घेतला. खरं म्हणजे हाऊसिंग सेक्टरमध्ये जवळपास अठरा ते वीस वेगवेगळे निर्णय मुंबईतल्या सर्वसामान्य हाऊसिंगमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी त्या ठिकाणी देवेंद्रजींनी घेतले होते. आणि अभ्युदयनगरचा पुनर्विकास गेले चोवीस वर्ष रखडलेला होता. टेंडर निघाली, प्रोसेस झाल्या, परंतु जो मध्यमवर्गीय मराठी माणूस, कामगार, सर्वसामान्य माणूस, हार्डकोर हा अभ्युदयनगरच्या वसाहतीत राहतो. म्हणजे खरं म्हणजे कामगार, औद्योगिक कामगारांसाठीच ती वसाहत उभी राहिली होती. म्हणजे एक जिव्हाळ्याचा विषय होता. देवेंद्रजींनी या संदर्भामध्ये आम्ही जेव्हा परिषद घेतली गोरेगावला तेव्हा अभ्युदयनगरचे लोक भेटले, तेव्हा आश्वासित केलं होतं. आणि मी असा नेता देवेंद्रजींच्या माध्यमातून पाहिला की आश्वासित केलं, त्यानंतर हाऊसिंगच्या निर्णयाच्या संदर्भात अभिनंदन करण्यासाठी धन्यवाद देवेंद्रजी ही जेव्हा परिषद आम्ही अभ्युदयनगरमध्ये घेतली त्यावेळेला देवेंद्रजींनी मुख्यमंत्र्यांची मान्यता घेऊन सी एन डी मार्फत त्या ठिकाणी विकास केला जाईल घोषणा केली. घोषणा तर अनेक होतात, परंतु तात्काळ त्याचा जी आर निघाला आणि नंतर ही प्रोसेस विकासाची सुरू असताना व्ही पी स्तरावर अभ्युदयनगर रहिवासी संघाच्या अनेक बैठका झाल्या. त्याच्यामध्ये पाचशे स्क्वेअर फीटाचं घर देऊ अशा प्रकारची चर्चा होते. तेव्हा संभ्रमित झाले होते सगळे अभ्युदयवासी. त्यांच्या अपेक्षांवर पाणी पडतंय की का अशा स्थितीत abhyudaya nagar संपूर्ण होतं. आणि अशा वेळेला मी देवेंद्रजींना विनंती त्या ठिकाणी केली की देवेंद्रजी, लोकांचा आपल्यावर विश्वास आहे, जे काही चांगलं वाईट होईल ते आपल्या उपस्थित व्हावं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि देवेंद्रजी तात्काळ बैठक लावली. आणि खरं म्हणजे अभ्युदयनगरवासियांसाठी स्वप्न आहे की आज दोनशे आठ स्क्वेअर फीटच्या घरात राहणाऱ्या अभ्युदयनगरमधील रहिवासी सहाशे पस्तीस मिनिमम, म्हणजे जो लॉकिंग पिरियड मिनिममचा दिला आहे तो सहाशे पस्तीस आहे, त्याच्यावर टेंडरमध्ये कितीही देऊ शकतो आपण, अशा प्रकारची जागा देण्याचा निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर चार घरांमागे एक पार्किंग होती, तर देवेंद्रजी किती संवेदनशील आहेत की त्यांनी सांगितलं, अरे हल्ली सर्वसामान्य माणूस पण गाडी घेतो, उद्या येणाऱ्या वीस पंचवीस वर्षात प्रत्येकाची क्षमता गाडीची असणार, आपण पुढचा विचार केला पाहिजे. आणि अधिकाऱ्यांना कन्व्हिन्स केलं की आपण प्रत्येकाला पार्किंग दिली पाहिजे, त्याच्यासाठी वाढीव एफ एस I किंवा जे काय लागेल ते शासन म्हणून करू. तोही निर्णय झाला. चांगला कॉर्पस निगोशिएट करा, अशा प्रकारचे तीन क्रांतिकारी निर्णय सर्वसामान्य मराठी माणसांच्या जीवनात एक वेगळा आनंद, कारण घर हा जिव्हाळ्याचा विषय. आयुष्यात माझं चांगलं मुंबईत घर असावं याच्यापेक्षा दुसरं स्वप्न सर्वसामान्य मराठी माणसाचं नसतं, ते पूर्ण होणार आहे. केवळ आशेचा किरण नाही, तर देवेंद्रजींनी आठ दिवसात सगळी प्रोसेस पूर्ण करा अशा प्रकारचे हाऊसिंग डिपार्टमेंटला आदेश या संदर्भातले दिलेले आहेत.
या विभागाचा पुनर्विकास चोवीस वर्ष रखडल्याचा उल्लेख तुम्ही केलेला आहे. हा पुनर्विकास कोणामुळे रखडला होता आणि फडणवीस आणि तुम्ही मिळून त्यातून मार्ग कसा काढला?
या वेळेला कोणाचे राज्य होती? काँग्रेस राष्ट्रवादीचेच राज्य होते याच्या अगोदर. अडीच वर्षाच्या उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली जेव्हा सरकार होतं तेव्हा हा प्रस्ताव सी एन डीचा उद्धव ठाकरेंकडे शासनाकडे प्रलंबित होता. सातशे चाळीसची शिफारस करून त्या ठिकाणी सरकारकडे हा विषय गेला होता. अडीच वर्षात उद्धवजी ठाकरे साहेबांनी ती फाईलला स्पर्श केला नाही. खरं म्हणजे मुंबईच्या मराठी माणसांचं आम्ही बोलतो, त्यांच्या जीवावर एवढी संघटना उभी राहिली, परंतु निर्णय घ्यायला पाहिजे होता तो दुर्दैवानं घेतला गेला नाही. आम्हाला काय टीका टिप्पण्या करायची नाही आहेत चांगल्या कामामध्ये, परंतु जेव्हा हा विषय देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही सांगितला की या कष्टकरी लोकांचा विषय सुटला पाहिजे, तेव्हा त्यांनी मुख्यमंत्र्यांशी बोलून हा विषय अंतिमतः मार्गी लावला. त्याच्यामुळे हे सरकार केवळ घोषणा करत नाही तर काम करतं, गतीनं काम करतं. कालबा कालबद्ध वेळेत काम त्या ठिकाणी करण्याची भूमिका सरकारची असल्याचं या एका ऐतिहासिक निर्णयातनं सुद्धा दिसून येतं.
बीडीडी चाळींच्या पुनर्विकासाचे जनक म्हणून फडणवीसांना ओळखलं जात आहे. अभ्युदयनगरच्या बाबतीतही फडणवीस याच भूमिकेत दिसतील का आणि ते कसे असतील?
नाही, शंभर टक्के. बघा, नेत्याला इच्छाशक्ती पाहिजे, व्हिजन पाहिजे आणि ती गोष्ट कशी आपल्याला अंमलात आणता येईल याचा अभ्यास असायला पाहिजे. देवेंद्रजींकडे या तिन्ही गोष्टी आहेत. त्यांचा अभ्यास आहे, केवळ घर मोठं मिळालं पाहिजे, पण कसं मिळणार याचं कॅल्क्युलेशन ते देऊ शकतात अधिकाऱ्यांना, जनतेच्या संवेदना लक्षात घेऊन. इच्छाशक्ती प्रबळ आहे की या सर्वसामान्य मध्यमवर्गीय मराठी माणसाला घर मिळालं पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी करवून घेण्याची, अंमलबजावणी करण्याची क्षमता आज त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी आहे. आणि त्याच्यामुळे वरळी बीडीडीचा अनेक वर्षाचा प्रश्न आज त्यांच्याच पुढाकारानं मार्गी लागला आणि आज दुसरा एक मुंबईतला मोठा प्रकल्प म्हणून ज्याच्याकडे पाहता येईल तो अभ्युदयनगरचा विकास देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली होतोय. शिंदे साहेबांच्या सहकार्यानं, मार्गदर्शनाखाली निश्चितच या विकासाचे जनक म्हणून सुवर्ण अक्षरात अभ्युदयनगरवासीय देवेंद्रजींचं नाव लिहून ठेवतील.
Abhyudaya nagar ज्या शिवडी विधानसभा मतदारसंघात येत आहे तिथल्या मराठी माणसांचा हा परिसर आहे आणि तिथल्या मराठी माणसांच्या अनेक समस्या मागच्या काही दिवसापासून प्रलंबित आहेत. भाजप म्हणून ह्या प्रश्न या प्रश्नांची उचल करण्यासाठी तुम्ही कशा प्रकारे प्रकारे प्रयत्न करता?
नाही, मला वाटतं केवळ शिवडीतल्याच नाही तर मुंबईतला जो सर्वसामान्य मराठी माणूस आहे आणि मुंबईचा सर्वांगीण विकास यासाठी हे महायुतीचं सरकार प्रयत्न करते.
आणि आपण बघाल इन्फ्राच्या बाबतीत तर त्या ठिकाणी मुंबई कशा पद्धतीनं बदलते, coastal road, monorail, metro rail आणि या गृहनिर्माणच्या वसाहती विकसित होताना दिसत आहेत. आणि खास करून जे मध्यमवर्गीय मराठी माणसांचे जे विभाग आहेत, वरळी असेल, शिवडी असेल, लालबाग असेल, त्या विभागांमध्ये आज खऱ्या अर्थानं त्या मराठी माणसाला दिला दिलासा देण्याची आवश्यकता आहे. आणि त्याच्यावर शिंदेसाहेब त्या मुशीतनंच आलेले आहेत, त्यांच्या संवेदना आहेत, देवेंद्रजींची नाल तर या विषयांशी जोडलेली आहे. त्याच्यामुळं हे एकत्रितपणे महायुती म्हणून या सर्व विभागाचा विकास करताना आपण दिसत आहेत. आणि खास करून कामगार वर्ग ज्या ठिकाणी राहतो, गिरणगाव ज्याला आपण म्हणतो, त्या विभागाला प्राधान्य विकासाच्या बाबतीत देण्याची भूमिका सरकारची आहे आणि ती आपल्याला कार्यान्वित होताना दिसते.
धन्यवाद सर, महा एम टी बीशी संवाद साधल्याबद्दल.
धन्यवाद.
तर हे होते भाजपचे गटनेते आमदार pravin darekar. कॅमेरामन साक्षात सावंतसह मी सुहास शेलार, mahamtb Mumbai.